आपले जीवितकार्य भारतात सापडले. ते होते मृत्यूच्या छायेत जगणाऱ्या लाखो भारतीयांसाठी गंगा कालवा बांधण्याचे. भूगोलाचा इतिहास, गंगा कालव्याची कहाणी. इंग्लंडला जाण्यापूर्वी कोलकाता येथे जनतेतर्फे गव्हर्नर जनरल यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झाला आणि तेथील टाऊन हॉलमध्ये जिवंतपणीच त्यांचा पुतळा बसवण्यात आला. खोदकामाचे प्रचंड स्वरूप आणि हजारो मजूर पाहून हरिद्वारचे पुजारी आणि परिसरातील लोक बिथरले. आपल्या गंगामातेला वळवून तिचे पवित्र पाणी इतरत्र पळवून नेण्याचा इंग्रजांचा डाव आहे असा अपप्रचार सुरू झाला. पण प्रत्येकाचा जन्म एखादे जीवितकार्य करण्यासाठी होतो. काही जणांना आपले जीवितकार्य सापडते, काही जणांना आयुष्यभर सापडत नाही. प्रॉबी कॉटली या इंग्रज इंजिनियरला आपले जीवितकार्य भारतात सापडले. ते होते मृत्यूच्या छायेत जगणाऱ्या लाखो भारतीयांसाठी गंगा कालवा बांधण्याचे. वर्ष अठराशे अडतीस प्रॉबी कॉटली सहारानपूर येथे नोकरीवर होते. त्याच काळात भीषण दुष्काळ पडला होता. हजारो कुटुंबे देशोधडीला लागली होती. मृत्यूचे असे थैमान की सहारानपूर येथे दररोज शंभर दोनशे भुकेली माणसे खुरडत यमुनेकाठी येऊन प्राण सोडत. सकाळी सैन्याच्या तुकड्या त्या अस्थिपंजर देहांची विल्हेवाट लावून यमुनेचा किनारा स्वच्छ करीत. मृत्यूचे हे तांडव पाहून कॉटली अंतर्बाह्य हादरले. सिंचन हाच या संकटावरचा कायमस्वरूपी उपाय होता. त्यासाठी गंगा कालवा निर्माण करणे हे आपले जीवित कार्य आहे असे कॉटली यांनी ठरवले आणि त्यांच्या जीवनातील एका नव्या पर्वाला सुरुवात झाली. प्रॉबी कॉटली यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीन रोजी इंग्लंडमध्ये झाला. इंग्लंडमध्ये शिक्षण घेऊन ते अठराशे एकोणीसमध्ये सेकंड लेफ्टनंट म्हणून ईस्ट india कंपनीच्या बंगाल आर्टिलरीत प्रविष्ट झाले. बंगाल इंजिनियर्सच्या दिल्ली विभागात कॅनॉल सुपरिटेंडंट म्हणून त्यांची नेमणूक झाली. मध्ययुगात यमुनेवर बांधलेल्या पूर्व यमुना कालव्याची देखरेख आणि बांधकाम हे त्यांचे काम होते. तेरा वर्ष त्यांनी मथुरा, आग्रा आणि सहारानपूर येथे काम केले. त्या काळात वारसा प्रश्नावरून ईस्ट india कंपनी आणि संस्थानिक यांच्यात संघर्ष विकोपाला गेला. त्याचवेळी कॉटली मात्र दुष्काळावर मात करण्यासाठी गंगा कालव्याचा विचार करत होते. अठराशे तेहतीसमध्ये त्यांनी हरिद्वार येथून गंगा आणि यमुना दुबावात कालव्याने पाणी नेण्याची संभाव्यता शोधून पाहिली होती, पण ते जमले नाही. सोबत त्यांनी कालव्याच्या झडपांचे प्रयोग आणि जलयांत्रिकीचा अभ्यास केला. एका महान कार्यासाठी ते नकळत तयार होत होते. त्याच काळात वर उल्लेखलेला अठराशे सदतीस अडतीसचा भीषण दुष्काळ पडला. दोन नद्यांच्या मधील प्रदेश म्हणजे दुआब. हा शब्द आप म्हणजे पाणीवरून आलेला आहे. उत्तर भारताचा बराच भाग गंगा आणि यमुना यांच्या दुआबात येतो.
दोन महान नद्यांच्या मधील ही सुपीक गाळाचा प्रदेश खरे तर भारतातील सर्वात समृद्ध भाग असायला हवा, पण लहरी मान्सून आणि विशिष्ट भूरचनेमुळे तो सतत पूर किंवा दुष्काळात उद्ध्वस्त होत होता. हजारो वर्षात कुणी यावर उपाययोजना केली नव्हती. तेराशे पंचावन्नमध्ये फेरोजशाह तुघलकाच्या काळात यमुनेवर एक कालवा बांधण्यात आला. त्याच्यातून होणारे सिंचन मर्यादित असून त्याचा दुआबात काही उपयोग नव्हता. वरिष्ठ इंजिनियर कॉल्व्हिन निवृत्त होताच कॉटली प्रमुख बनले. हरिद्वारच्या वरच्या बाजूस बंधारा गृहीत धरून सर्वेक्षण सुरू झाले. एकट्याने मोजमापे नोंदी घेऊन अठराशे अडतीसमध्ये त्यांनी प्राथमिक सर्वेक्षणाचा अहवाल सादर केला. ईस्ट india कंपनीला असल्या कामात फारसा रस नव्हता. हे सर्वेक्षण पूर्ण करण्यास परवानगीचा तब्बल एक वर्षानंतर मिळाले. जीवतोड मेहनत करून अठराशे चाळीसमध्ये कॉटलीनी आपला अहवाल सादर केला. अखेर अठराशे एक्केचाळीसमध्ये गव्हर्नर जनरल ऑकलंड यांनी कमीत कमी खर्चात करावे या सूचनेसह गंगा कालव्याच्या कामास मान्यता दिली. त्यामागे दुष्काळ कायमचा दूर करणे यापेक्षाही कंपनीला अधिक महसूल मिळेल हे धोरण होते. अठराशे बेचाळीसमध्ये प्रत्यक्ष खोदकामाला आणि वीटभट्ट्या सुरू करायला परवानगी मिळाली. एवढी वर्ष एकाकी काम करणाऱ्या कॉटलींना काही कर्मचारी मिळाले. हरिद्वारजवळ प्रत्यक्ष खोदकाम सुरू झाले तेव्हा एक नवीच समस्या उभी राहिली. खोदकामाचे प्रचंड स्वरूप आणि हजारो मजूर पाहून हरिद्वारचे पुजारी आणि परिसरातील लोक बिथरले. आपल्या गंगा मातेला वळवून तिचे पवित्र पाणी इतरत्र पळवून नेण्याचा इंग्रजांचा डाव आहे असा अपप्रचार सुरू झाला. कॉटलीनी चर्चेतून लोकांची समजूत घातली. गंगेचा एक अस्खलित प्रवाह स्नानासाठी कायम ठेवण्याचे आश्वासन देऊन हरिद्वार येथे नव्या घाटांचे बांधकाम सुरू केले. लोकांना कालव्याचे महत्त्व पटू लागले, विरोध मावळू लागला, पण पुन्हा अडचणी उभ्या राहिल्या. काबूल युद्धामुळे पैशाचा तुटवडा निर्माण झाला. कालव्याचे काम बंद पाडले. दरम्यानच्या काळात कॉटलींचा फॅनी यांच्याशी विवाह झाला, परंतु कॉटलींकडे सुखविलासासाठी वेळ नव्हता. विवाहानंतर काही दिवसातच त्यांनी पुन्हा कालव्याच्या कामात वाहून घेतले. त्यामुळे फॅनीशी त्यांचा दुरावा वाढत होता. त्यांचा मुलगा वॉल्टर सतत आजारी असे. कंटाळून फॅनी इंग्लंडला परत गेली. कॉटली अतिश्रमाने आजारी पडले. विश्रांतीसाठी ते इंग्लंडला गेले, पण तेथे अखेर पत्नीने त्यांच्यापासून घटस्फोट घेतला. मुलगा वॉल्टरचा मृत्यू झाला. कौटुंबिक आघाडीवर असे पराभूत झाले तरी ते स्वस्थ बसले नाहीत. तेथे त्यांनी जीवाश्मांवर संशोधन केले. त्याबद्दल त्यांना अठराशे सेहेचाळीसमध्ये रॉयल सोसायटीचे सदस्यत्व देण्यात आले. या काळात त्यांनी इंग्लंडमधील कालव्यांचा अभ्यास केला. अठराशे पंचेचाळीसमध्ये गंगा कालव्याचे काम पुन्हा सुरू करण्यास परवानगी मिळाली आणि कॉटली भारतात परतले. दरम्यान कालव्याची अनेक कामे सुरू झाली. या शेकडो किलोमीटर लांबीच्या कालव्याला अनेक शाखा होत्या.
त्यावेळी त्या प्रकारचे ते जगातले सर्वात मोठे काम होते. पण कालव्याच्या कामासाठी हवे तेवढे प्रशिक्षित इंजिनियर्स उपलब्ध नव्हते. कॉटलींच्या आग्रहामुळे मग रुरकी येथे भारतातील पहिले अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू झाले. नोकरशाहीचे अडथळे, वरिष्ठांचा लहरीपणा, ज्यांच्यासाठी कालवा होता त्यांचीच अनास्था या सगळ्यांवर मात करीत कॉटलींनी आपले काम पूर्ण केले. दुआबात हरिद्वार ते अलाहाबादपर्यंत जाणारा गंगेवरचा पहिला गंगा कालवा तयार झाला. एप्रिल अठराशे चौपन्नमध्ये गव्हर्नर जनरल डलहौसींच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. त्यासाठी अनेक संस्थानिक आणि लाखो लोक उपस्थित होते. हे महान काम पूर्ण करून.